नेहमी त्याच त्याच चवीची जर का शेपू ची भाजी खाऊन तुम्ही कंटाळलेला असाल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. या पद्धतीने शेपू ची भाजी त्याचसोबत हिरव्या टोमॅटोची चटणी बनवायची, एवढं मस्त कॉम्बिनेशन आहे यांना या दोन्हीचं. आणि कडक भाकरीसोबत खायचं, ज्यांना साधंसुधं असं भाजी भाकरीचं जेवण करायची आवड आहे ना त्यांच्यासाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे. इथं तुम्ही पाहता मी शेपू ची भाजी नीट करून घेतलेली आहे आणि एक वाटी मूग ना मी चार ते पाच तासासाठी भिजत ठेवलेले आहेत. मूग आपले छान भिजलेले आहेत. आता एक कांदा ना अगदी असं रफली चॉप करायचा आहे आपल्याला, खूप जास्त पण बारीक करायचा नाही आहे. दोन ते दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण टाकून ना आपण याची भरड करून घ्यायची आहे. खूप अशी फाईन पेस्ट पण नाही आहे बनवायची, जस्ट थोडीशी अशी भरड करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये मी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल मस्त असं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर जिऱ्याची अशी फोडणी द्यायची. जिऱ्याची फोडणी ना या भाजीमध्ये अगदी मस्त लागते, जिऱ्याचा फ्लेवर या भाजीमध्ये. कट केलेला कांदा मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि मिनिटभरासाठी परतवून घेत आहे, थोडासा कांदा मऊ पडेपर्यंत. खूप जास्त गोल्डन ब्राऊन करण्याची अजिबात गरज नाही आहे. जी आपण मिरची आणि लसूणाची जी भरड बनवलेली होती ती भरड मी याच्यामध्ये टाकलेली आहे. एक मिनिटभरासाठी परतवून घेत आहे कच्चेपणा जाईपर्यंत. अर्धा चमचा हळद टाकत आहे, एक दहा सेकंडसाठी परतवून घेत आहे. त्यानंतर आपण जे भिजत घातलेले मूग होते ते मूग मी याच्यामध्ये टाकत आहे, थोडंसं परतवून घेत आहे मी हे मूग. त्यानंतर आपण याच्यामध्ये जेवढे मूग शिजण्यासाठी मूग जेवढे आहेत तेवढंच मीठ टाकत आहे मी याच्यामध्ये. म्हणजे मूग शिजताना ना त्याच्या पूर्ण आतपर्यंत मीठ पोहोचलं जातं आणि चवीला खूप छान लागतात हे. एक खोलगट ताट ठेवत आहे मी, त्याच्यावरती पाणी टाकत आहे. म्हणजे स्टीमचं स्टीमनी ना पाणी ते मूगमध्ये पडून मूग अगदी छान शिजले जातात. इथं मी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. डो दोन टोमॅटो घेऊन ना मी त्याला असं रफली चॉप करत आहे. या भाजीसोबत या चटणीचं कॉम्बिनेशन ना खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही. आता इथं वरचं पाणी मस्त असं गरम झालेलं आहे. मूग मी थोडेसे हलवून घेते. आता यामध्येच ना आपण हे जे पाणी वरती गरम झालेलं आहे तेच थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण आपण मूग इथं कुकरला वगैरे शिजवून घेत नाहीये, अगदी फक्त कढईमध्येच थोडा वेळ आपण दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत त्याला. आत्ता पाच मिनिटं झालेले आहेत, आणखीन एक पाच ते दहा मिनिट आपण ठेवून घेऊया, शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण इथं टोमॅटोची चटणी बनवूया. एका तव्यावरती मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यावरती मी टोमॅटो टाकलेले आहेत कट करून घेतलेले, दोन हिरव्या मिरच्या टाकत आहे मी याच्यामध्ये आणि छान असं आपण हे ना भाजून घेऊया. भाजण्यासाठी ठेवलेलं आहे साईडला, तुम्ही पाहतच आहात. एका साईडला आपले मूग देखील शिजत आलेले आहेत का मी पाहत आहे, पाहता ताट उघडून.
सुरुवातीचे पाच मिनिट आणि नंतरचे सात ते आठ मिनिट एवढ्या मिनिटांमध्ये ना अगदी आपले मूग असे सॉफ्ट छान शिजलेले आहेत. खूप असे जास्त शिजून गाळ पण नाही आहे झालेले आहेत आणि हाताने प्रेस केल्यानंतर असे सॉ मॅश पण होतात, असे शिजवायचे आहेत. आता अगदी कट करून घेतलेली फाईन अशी कट करून घेतलेली शेपू ची भाजी टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे मी वरून, जेवढं भाजीसाठी मीठ लागणार आहे ते. सुरुवातीला आपण जेवढं मूग शिजण्यासाठी मीठ हवं होतं तेवढंच टाकलेलं होतं आणि शिजण्यासाठी भाजी ठेवून दिलेली आहे. इथं टोमॅटोच्या चटणी, टोमॅटो जे भाजत आहेत त्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे मी आणि भाजत आहे लसूण, टोमॅटो आणि मिरची तिकडे. इथं भाजीला पण मी तसंच साईडला पाहत आहे. तुम्ही पाहत आहात इथं भाजी आपली किती जास्त क्वांटिटीमध्ये होती, अगदी भाजी पण शिजत आलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे कारळाचं कूट टाकत आहे, त्यानंतर दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं पण कूट टाकत आहे. या दोन्ही कूट टाकल्यामुळे ना हे दोन्ही अगदी भाजी मस्त अशी चवीला छान बनवून तयार होते. तुम्हाला जर का आवडत नसेल तर तुम्ही फक्त कारळाचंच कूट टाका किंवा फक्त शेंगदाण्याचंच कूट टाका. इथं माझ्या इथं दोन्ही कूट टाकून मी बनवते तशी तशीच आवडते आमच्या घरात, तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं आपले टोमॅटो ते भाजलेले आहेत सगळे, मी मस्त असं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे त्याला. इथं आपली भाजी देखील बनवून तयार आहे. इथं इथं मी गॅस बंद करून घेते. पाहत आहात तुम्ही अगदी शेपू ची भाजी हिरवीगार आणि त्यात टपोरे मूग ना अगदी मस्त दिसतात. आता हे जे आपण टोमॅटोची चटणी बनवतो त्यामध्ये मी थोडेसे एक मूठ एवढे शेंगा टाकलेले आहेत, चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. हे तयार आहे आपली ही टोमॅटोची चटणी. इथं माझ्या इथं ना काही जण याच्यामध्ये, काही जण म्हणजे मी पण टाकते कांद्याची पात याच्यामध्ये बारीक चिरून टाकायची, खूप छान लागते तशी कांद्याची पात याच्यामध्ये. पण आता सध्या नाही आहे माझ्याकडे, पावसाळा चालू असल्यामुळे खूप जास्त अशा भाज्या भेटत नाही आहेत. तयार आहे पहा आपली ही मूग टाकून बनवलेली shepu chi bhaji, त्यासोबत हिरव्या टोमॅटोची चटणी आणि अगदी पातळ अशी ना ज्वारीची भाकरी जी की कडक बनवतो ना आम्ही कर्नाटकमध्ये तशी भाकरी, ही तरी आत्ताच बनवलेली आहे, त्याच्यामुळं आणखीन एवढी जास्त कडक नाही आहे बनलेली, पण संध्याकाळपर्यंत कडक अगदी होऊन जाते अशी आहे ही. त्यासोबतच शेंगाची चटणी आणि दही घेऊया. मस्त असा बेत आहे भाकरी आणि भाजीचा. तुम्हाला आवडतं का असं हलकं फुलकं साधं सुधं जेवण? आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आजची आपली साधी सिंपल छोटीशी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.